डोकं चालतं बाबा. मला वाटलं ना जायला ह्याच्यात, मला वाटतं भुसाच भरलेला आहे की काय.
बायकांचं कामच किचन मध्ये असतं ना.
आईला पर सतीश मालवणी मसाला आहे तो. आणि आपले बाकी घरचे म्हणजे बाहेरूनच आणलेले, आपण काय घरी बनवत नाही.
घर
सोयाबीन पण टाकलेले बाबा. हो थांब जरा, इकडे मम्मीच बनवताय ना काहीतरी नवीन रेसिपी. इकडे बाकीच्यांची ताटं भरतायत आता. लाल सांडायला लागले लाल बाबा.
काहीतरी वेगळं आहे, तुम्ही पण बनवून बघा.
हो काहीतरी वेगळं आहे. नमस्कार मंडळी, कोकणी ड्रायव्हर दीपेश या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ब- बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ आहे, घरची व्हिडिओ आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला भेटेल, आमची डेलीची लाईफ कशी असते ती तुम्हाला बघायला भेटेल. तर जाऊया, सिटू काय करते बघूया, मॅडम आपल्या काय करतात त्या बघूया. तर चला बेडरूम मधून निघतो. इकडे समोरच इकडे आमच्याकडे आज काहीतरी बेत चालू आहे.
हॅलो,
हे बघा कांदा वगैरे भाजून घेतलेला आहे. कसला तयारी आहे,
आज चिकन बनवायचं स्पेशल.
चिकन स्पेशल चिकन आहे, त्यासाठी ही तयारी मसाल्याची ना.
हा,
तर मसाल्याची स्पेशल तयारी आहे इकडे चालू. आणि इकडे आमचे चिकन मसाला आलेला आहे, इकडे भात आणि इकडे हा चिकन कापून घेतलेला आहे. असा आमचा छोटासा घर आणि घरामधला मेजवानी. तर इकडे बघा, बाहेर बघायला गेलं तर शिट्टू सायकलवर बसून एन्जॉय घेते. इकडे आपले व्हिडिओ लागलेले आहेत गणपतीच्या. आणि इकडे काय तुझा काय घाम लय आलाय तुला? हा लय घाम आलाय फोन बघून नाही? तर पावसाळ्याचा दिवस असून सुद्धा आमच्या सिटूला बघा किती घाम येतोय नाही? <laughs> काय हा इकडे सिटूचं काय चाललंय? वायफाय गेलाय वाटतं आपलं का? त्यावर ज्या व्हिडिओ थांबल्यात आताच गेला वाटतं. तर असा आमचा छोटासा घर, कलर वगैरे करायचा आहे. कलर वगैरे करायचा आहे आमच्याकडे. थोडे डाग लागलेत, खूप वर्ष झाली आता. बघूया आता कधी मूर्त येतोय त्याला. तर इकडे काय खोबरा वगैरे भाजून झाला काय?
चालू आहे, प्रोसेस चालू आहे.
प्रोसेस चालू आहे, खोबरा वगैरे भाजला भाजायची अजून. बघूया आपलं काय काय कसं कसं आजचा बनवता येत, काय किती मिनिटाची व्हिडिओ बनणार आहे ते पण आपल्याला माहिती नाही. मेन म्हणजे ते पण आपल्याला माहिती नाही किती मिनिटाची व्हिडिओ बनणार आहे काय ते. बोललो चला आज घरची लाईफ दाखवू आपण. आज शनिवार आहे तरी पण आमच्याकडे चिकन बनतोय हा, कारण का आम्हाला कधी पण काय पण चालतो, असं काय नाही. आम्ही उपवास वगैरे कधी पण आम्ही काय पण खातो. बघा आमच्या शिटूचा काय मूड झालाय, तर सरबत पियाचा.
सरबत प्यायचं.
आंब्याचा सरबत आहे ना, तर मम्मी आमची सरबत बनवून देत आहे.
हम्म
माझी नाही मम्मी, सिटूची मम्मी नाही, नाही तर बोलायला माझी मम्मीच नाही सिटू. तर आम्हाला हा तुझी मम्मीच आहे ना, मग ते सिटूची मम्मीच देत आहे आम्हाला आमरस बनवून.
तुझी मम्मीच आहे. हा.
आमरस नाही काय ते आम Mango juice.
मँगो ज्यूस.
तर असा आम्ही पाते कंपनीकडून आणलेला हा. लास्ट टाइमला गेलेलो फिरायला हरणाईत, हरणाई सॉरी तिकडून आणलेला. त्यांचा काय त्याच्यावरती नंबर वगैरे तर नाही आहे, आपल्याकडचीच कुठची तरी कंपनी आहे.
इकडे वागा. आय.
हां हां, आमची सिटू आता डान्स क्लासला पण जायला लागले नाही. आज पहिला दिवस, मध्ये गॅप होती, पहिले जायची दोन महिने काढ गेली असेल ना, परत आज परत चालू केलं.
हम्म.
मला हा ग्लास पाहिजे, नारळाचा ग्लास.
नारळाचा नाही का, हा नारळाचा ग्लास आहे काय? ओके,
बघ पहिला
हा माझा
बघ पहिलं पिऊन कसा
कच्चा आहे की कसं आहे, गोड आहे.
गोड आहे.
गोड आहे. पण पहिले टेस्ट करायला टेस्ट करायला लागतं ना, मग थोडा टाकायचा अजून.
थोडा कच्चा आहे.
वाजलेत तर आठ, हे बघा इकडे आठ सव्वा आठ झाले तरी आम्हाला पण कधी पण काय पण हां हा कधी काय पण आम्हाला सुचतं नाही.
ए बघ ना.
<laughs> तर इकडे झाला ह्या भाजून, आणि इकडे भाताला पण चांगली मस्तपैकी उकली आले. तर चिकन पण मस्तपैकी आज चिकनचा बेत होणार आहे बाबा, दाबून दाबून खायला भेटणार आहे आज शनिवार.
काहीतरी वेगळं.
त्या डाळीसोबत आहे चिकन, मेन म्हणजे आमचं डाळीसोबत चिकन आहे आज.
अर्धा जेवण व्हेज आहे, पण मूड झाला चिकन खायचा म्हणून चिकन बनवलं.
हा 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 मग
थोडं माझ्यात दे ना, माझ्यात दे थोडं.
आणि उद्या स्पेशल आमची फेवरेट खेकडी.
आई थोडं माझ्यामध्ये दे, थोडं माझ्यात दे,
भेटली तर खेकडी.
हा.
हा ते त्याची रेसिपी काय आपल्याला तुम्हाला बघायला नाही भेटणार, हे बघूया आता रेसिपी करायला भेटली तर करूया नाही.
थोडं माझ्यात दे ना.
हम्म.
हा तर बघा मस्तपैकी ज्यूस बनवलेला आहे, आनंद घेतो. आठ सव्वा आठ वाजता जेवायच्या अगोदर ज्यूस पितो. इकडे सिट्टू आमची ज्यूसचा आनंद घेत आहे. आमचा नेट गेला वाटतं आता, त्या सगळ्या पोरी पोरी दिसत आहेत नाही आपल्याकडे. तर या रात्रीचा ज्यूस प्यायला.
आपल्याला ह्याच्यामध्ये दिसतंय तुझे बंद.
हम्म हा मस्त आहे.
ही बघ माझी सायकल दाखव.
हो, सिटीची गावाची सायकल होती, गावाला गेलेली, तर ते घेऊन आलोय परत. तर इकडं काय झाली सुरुवात चिकनला काय लावतेस?
हम्म.
हे दोन दोन कोल्हापुरी हा चिकन सुका मसाला आणलेला आहे आणि हा
चिकन मसाला लावून ठेवला. हा, आणि कालवण चिकन.
प्रकाशवाल्यांचा आहे कोणाचा चिकन रस्सा, काला चिकन रस्सा मसाला मस्तपैकी दोन आणलेले आहेत इकडे.
छान असतात मसाले.
दोन्ही मिक्स करणार आहेस काय मसाले?
हा,
तर चांगला बनवणार आहे वाटतं. आता लिंबू वगैरे
ऐ साईड मला बघू दे.
मॅरिनेट करायला ठेवलं, मॅरिनेट करायला ठेवलं
पिलून घेत आहे. हं? हा, सगळे मसाले वगैरे लावून फ्रीजमध्ये ठेवेल पंधरा किती पंधरा मिनटं.
पंधरा वीस मिनिटं.
तर पंधरा वीस मिनटं आपण फ्रीजला ठेवणार आहोत सगळे मसाले वगैरे लावून. आज स्पेशल म्हणजे बघा, मला ह्या लसणी खायच्या आहेत मेन म्हणजे ह्याच्यातल्या चिकनमधल्या.
हम्म.
खूप वर्ष बरेच वर्ष म्हणजे खाल्लेत नाही अशा.
मटक्यामध्ये टाकतात ना तसं.
मटक्यामध्ये टाकायच्या असतात त्या, जाडे जाडे आहेत, फोडी बघा केवढ्या आहेत मोठ्या. तर खायचे आहेत म्हणून तिला सांगितलं चिकन घेऊन ये, आपण आज चिकनचा बेत करूया.
इकडे खोबरा शिजवलाय,
हा असा मसाला आहे, काला मसाला आहे,
हा काळा मसाला.
चिकन काला रस्सा मसाला आहे ना.
हम्म.
इकडे खोबरा शिजवलाय.
हो, तिकडे खोबरा शिजूचा शिजवलेला आहे ना. आणि हा चिकन सुक्का मसाला आहे.
सुका मसाला
तर इकडे सुका मसाला कसा आहे, लाल आहे.
लाल.
दोन्हीचं कॉम्बिनेशन केलंस तर कसा होईल? कधी बनवलेलास?
हा, छान लागतंय.
हा, चांगला लागतो.
कोल्हापुरी स्पेशल
हा, कोल्हापुरी स्पेशल, दोन्ही पण कोल्हापुरीचेच मसाले आहेत.
गरम मसाला.
घर गरम मसाला नाही, सतीश दादांच्या इथला का मसाला आहे काय?
हा, मालवणी मसाला.
एस फॉर मालवणी, सतीश दादांच्या इथला एस फॉर सतीश मालवणी मसाला आहे तो.
ओय, इकडे बघ ना.
आणि आपले बाकी घरचे म्हणजे बाहेरूनच आणलेले,
घर
फणाची बिया फणाची.
आपण काय घरी बनवत नाही, सगळा विकतच घेतो. आपली काही शेती बीती काय नाही <laughs> ना, शेती बीती सगळी सोडून आम्ही आलो मुंबईला कमवायला.
ओय ओय पप्पा पप्पा
ते कसे कमवतो?
पप्पा, फणाची बिया दाखव.
हा हो, फणसची बिया दाखवतो थांब पहिले. मसा हे मम्मी मस्तपैकी चिकन मस्त बनवते ना, तोंडाला पाणी सुटाय आताच लागलाय. डालीसोबत खायचं आहे पण त्यामुळे सांगताय ना.
अरे मी इथं चावलंय काय?
हा,
इथं चावलंय मी.
रस्सा बिस्सा नाही बनवणार, थपथपीत असा मस्त सुका
सुका करायचं, ग्रेव्ही करायचं.
मी इथं चावलंय मी इथं.
ग्रेव्ही. हा हा हो, उंदीर शिरलाय वाटतंय तो बघ. हो उंदीर आहे तो बघ, हा बघ उंदीर शिरलाय. <laughs> परवा आलेला उंदीर घरात, शितूची घाबरट गुंडी झालेली नाही नाही.
आपली फणाची बिया दाखव.
हो, इकडे शिटूची घाबरगुंडी झालेली, इकडे सोप्यात कुठून उंदीर आलेला म्हणून आता विंडो विंडो बंदच ठेवायला लागलो. तर इकडे मम्मीने दिलं नाहीत अटला मस्तपैकी. एक दिवस आपण अटला भाजताना दाखवन.
अरे इथं बघ काजूच्या बिया.
हे कधी भाजायचे अटला? उद्या तर मी नाही आहे.
अरे बघ काजूच्या बिया त्या पिशवीत.
हो, तर इकडे हा आणलेला आहे एक गेला खाल्ल्यानं वाटतं याच्यातला.
घाबरगुंडी मी धावत निघाली.
हां, अरे काजूच्या बिया कधीच्या आहेत, कुणी दिलं का?
आई मी घाबरगुंडी धावत.
ह्या मे मध्ये आपण आणलेल्या त्या
मग ते अजून इकडे ठेवले, बरेचसे आणलेले आहेत. मग ते वाट लागतील, खराब होतील. काजूच्या बिया आहेत भाजलेल्या, मे मधून आणलेल्या आहेत कधी,
थोड्याच आहेत त्या एवढ्या.
अरे घे.
ते आपल्या तशाच राहिलेल्या आहेत.
काय तुम्ही ब- यंदा बिया घेतलेल्या, मम्मीनेच घेतलेल्या आहे, मम्मीला पैसे पण नाही दिलेत.
त्या उद्या फोडायच्या आहेत.
ते उद्या फोडणार आहे वाटतं. व्हिडिओ व्हिडिओ करून ठेवा, मी उद्या मीटिंग बिटिंगला जाणार आहे, तो काय भेटणार नाही आपल्याला जास्त.
ठीक आहे, हे आपण फ्रीज मध्ये ठेवूया आता.
असा हे मस्त काय मीठ वगैरे टाकलंयस की नाही?
नाही, मीठ नाही, फक्त मसालेच आहेत.
ओके, मसाले वगैरे टाकले नाहीत. आणि टाकू ह्याच्यात काय तो हे मसाला नाही टाकत काय?
कोणतं? चिकन सिक्स्टी फाय ते नंतर.
नाही, हे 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 हां, ते नंतर टाकणार आहे काय, आता नाही. ओके, तर फ्रीजमध्ये टाकूया.
काय म्हणला?
तर मस्तपैकी हा मॅरिनेट केलेला चिकन आपण इथे टाकून ठेवूया. चला
मोबाईल मध्ये कडक आहे.
तर काय, तर बघा काहीतरी वेगळं आहे. सोयाबीन पण टाकायचे आहेत आपल्याला चिकनमध्ये.
ओय!
पाव किलो चिकन आणलेलं आहे ना, पाव किलो चिकन, त्याच्यामध्ये सोयाबीन पण घेतलेलं आहेत आणि दोन कांदे, एक टमाटो आहे, अर्धी मिरची आहे, या लसूण तर तुम्हाला स- दाखवल्यात, आणि कोथिंबीर, तेजपत्ती आणि अं, काय बोलतात त्याला, कढीपत्ता, कढीपत्ता.
हा, दोन तेज आणि कढीपत्ता.
तर असा साहित्य घेतलेलं आहे.
कधी आहे माझी पेन्सिल?
आता कटिंग होईल, कटिंग झाल्याच्या नंतर आपण परत दाखवू एकदा.
आता माझी पेन्सिल.
आता ते राहून गेले,
तर बघा चिकन झालेला मॅरिनेट आणि दही टाकायला विसरलो, फ्रीजमध्येच राहिला,
मेन गोष्ट राहून गेली.
मेन गोष्ट राहून गेली. मग ते आता ते आता टाकतोय आणि उरले सुरलेला सिट्टूला द्या नाही.
बस.
तर इकडे तोपर्यंत मी लगेच कांदा वगैरे कापून घेतला बघा तिकडं पटकन बारीक मस्तपैकी. आणि इकडे पण हे पाण्यात फुगत टाकलेत.
सोयाबीन
एवढी कशाला घेतली दही मला?
आता जास्त दही नाही खायचं सोनू, सर्दी होते.
मला पाहिजे होती ना.
मग ते आहे तेवढं का
चला चिकन बनवूया आता रेसिपी.
आहे तेवढी.
जास्त काय डिटेल्समध्ये जास्त हेच करत नाही. पहिलं तेल टाकते बघा इकडे ब सोप्या पद्धतीने.
सोप्या पद्धतीने.
हा बटर पण आणलेला आहे चिकनमध्ये टाकायला, अमूल अमूल बटर.
हम्म
काहीतरी वेगळा, सगळंच नवीन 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 काहीतरी करत चाललो.
कोणती डिश होत आहे ती बघायची आम्हाला ह्याच्यात.
हम्म बनवून आयला असा वाटलाय तोंडाला पाणी सुटताय, तर करत राहायचा.
मस्तपैकी वास सुटलाय बटरचा.
खमंग सुटलाय, खमंग असा बटरचा मस्तपैकी. त्याच्यात आता हे सगळे कांदा पहिला काय जाणार आहे, मिरची कुठे दिसत नाही त्याच्यात,
तेजपत्ता आहे आहे तेजपत्ता आणि कढीपत्ता
उडाला ते.
पूर्ण आहे.
तर तेजपत्ता टाकला नाही, लसूण टाकला नाही, कांदा, टमाटो सगळं एकदम मिक्स.
लसूण गेली, कांदा गेला,
आपल्याला काय असा स्टेप बाय स्टेप नाही करत आहेत. तर आला गेला पोटात जाणार आहे. <laughs> नाही.
मा हात पकडून देशील?
सोप्या पद्धतीने, गावच्या पद्धतीने
हम्म. हा सगळा एवढा सगळा मटेरियल टाकलं नाही त्याला, आता मस्तपैकी लॉल भून लॉल भून असं करून टाकणार आहे ती.
हात पकडून देशील? हात पकडून देशील का?
हा केलटा आमचा चढला बघा कुठं. वाय
बनणार आहे.
<laughs> केलटा चढला वरती झाडावर. दिस इज केलटा. झाडावर चढला, खाली पडला, परत वर चढला. <laughs> चला केलटाच आहे हा.
हात पकडून देशील?
हा हा मम्माच बघ काय म्हणते चिकन बनवतोय.
हो.
इकडे डाल बिल कुठं डाल, इकडे डाल, इकडे भात.
मम्मा, माझ्यासोबत हात पकडून दे ना.
का चपाती वगैरे नाही आहे आमच्याकडं.
माझ्यासोबत हात पकडून दे.
ब्रेड खाऊया, ब्रेड आज.
माझ्यासोबत हात.
ब्रेड आणलं नाहीत काय?
हा.
हो हे बघा ब्रेड आणलं नाही. या चिकन सोबत ब्रेड. काहीतरी नवीन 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 काहीतरी मॅडमचा डोका चालताय नवीन.
हे बघ, जेव्हा मला हात वाटते, जेव्हा मला बरं वाटतंय,
क्वालिटी चांगली वाटत असेल तुम्हाला पण ना,
हम्म.
जेव्हा मला हात वाटतंय,
कारण का त्याच्यासाठीच आयफोन घेतलेला आपण, क्वालिटी द्यायला तुम्हाला.
मी किती गोरी दिसतोय.
हो बघा फिल्टर नाही लावलेला, आयफोनची क्लॅरिटी आहे. इकडे सिटी तर तुम्हाला गोरीच दिसत असेल.
माझा ओरिजिनल कलर आहे तो.
आता काहीतरी लावाय पाहिजे त्याला डांबर बिंबर, <laughs> तेव्हा गोरी बोलती.
जेव्हा मला हसत वाटतं.
आणि आमच्याकडे थोडे इंग्लिश मिडियमला जायला लागले ना पोरगी, तर जरा काय काय शिकवते मला. बापसाला माहिती नाही इंग्लिश मिडियमचा, बापूस कमी शिकलाय ना. हे पोरीला टाकले इंग्लिश मीडियम मध्ये.
पप्पा
इंग्लिश मीडियम पण आहे आणि अजून एक तिचा नवीन क्लास लावलेला आहे, इंग्लिश स्पीकिंगचा क्लास लावलेला आहे बघा.
इंग्लिश स्पीकिंग.
इथं सगळा अभ्यास चालू आहे तिचा. हे आम्ही कधी असा काढलाच नाही, हे कधी आम्हाला काय माहितीच नाही एबीसीडी अशी. तर ही आमची पोरगी शिकतंय काहीतरी त्याच्यात. आणि हा तिचा स्कूलचा हे आहे, स्कूलचा नाही, नवीन क्लास लावला होता त्याचा आहे हा. त्यांच्याकडूनच भेटले बॅग वगैरे, बुक वगैरे त्यांचाच भेटलेत बघा.
आणि हे बघ.
आपण नाही तर नाही पोरांना शिकवायची नाही. इकडे बघा फोडणी वगैरे दिलं नाही घरचे वासे ते.
याच्यात थोडे थोडे घरचे मसाले ऍड केलेले आहेत.
आणि हा वाटण टाकायचं आहे.
वाटण टाकायचं. वाटण जास्त नाही टाकायचं, एकच चमच, एक दोन चमच टाकणार, कारण सोयाबीन आहे याच्यामध्ये ना, अजून गोड होईल.
हा हा सोयाबीन आहे नाही तर गोड होईल. हा अरे डोकं चालतं बाबा. मला वाटलं ना जायला ह्याच्यात, मला वाटलं भुसाच भरलेला आहे की काय.
बायकांचं कामच किचन मध्ये असतं ना.
नाही ना, मला वाटलं फक्त भुसाच भरलेला आहे डोक्यात, तर हाय काहीतरी डोक्यात थोडासा दिलेला आहे वाटतं कुणीतरी. <laughs>
बायकांच्या नावावर किचन केलेलं असतंय ना.
हम्म तेव्हा त्यांना सगळं माहिती आहे. आम्ही काय किचन मध्ये कधी येणार, कांदा कापणार, टमाटा कापणार आणि गुल होणार. हम्म, तसं भुर्जी वर्जी घालतो मी.
आता आपण हे चिकन टाकूया. याच्यामध्ये सोयाबीन पण मिक्स केलेलं आहे ना, मॅरिनेट करायला.
हा, सोयाबीन पण सोयाबीन पण टाकलेले बाबा. हो थांब जरा, इकडे मम्मीच बनवताय ना काहीतरी नवीन रेसिपी, अलगसा अलगसा काहीतरी चालू आहे. मम्मीचा हातबीत बघ किती गोरं गिरं गोरं गोरं वाटतायत बाबा.
हा चिकन आम्हाला याच्यावर दोन दिवस जातील ना आरामात.
हो, आम्ही काय जास्त खात नाही चिकन.
मी एकटीच जास्त जेवते आमच्या घरात, बाकी
हा, तेव्हा पो पोट बघायचं तुम्हाला, पोट दाखवून नंतर.
बॉडी बघा, पोट बघू नका. पाव किलो चिकन पण आम्हाला एक दिवस पूर्ण जातो त्याच्यावर.
मग उद्या पण मला वाटतं खेकडी पण आणू ती. आम्ही तर ना, मी तर नसणारच आहे दुपारी जेवायला पण. त्यांचं उद्या संध्याकाळपर्यंत राहील हा एवढा सगळा. बघा इकडं इकडं वाफायला ठेवलं नाही चिकन.
याच्यामध्ये पण मीठ.
बघूया किती वाफ येते तो. हा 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 मस्त कलर आलाय. हा,
हा,
असं असं इकडे व्हाईट वाटतं, असं मस्त वाटतं बघा एकदम मस्त. इकडे ब्रेड वगैरे आता गरम करणार आहे, त्याला पण अमूल बटर लावणार आहे. बायकांचं काम किचन मधला खास करून.
पण बायकांना किचन मध्येच मजा येते.
हम्म इथं टीव्ही, इथून टीव्ही दिसते बघा, किचन मधून डायरेक्ट अशी टीव्ही दिसते.
हा
असा लोकेशन आहे नाही, तेव्हा मजा येते.
हा,
इथून टीव्ही लावली ना अशी.
इकडं पण काम करायचं, तिकडे पण लक्ष ठेवायचं, दोन्ही काम एकदम होतात.
हा, मग आमच्या किचन मधून दोन्ही काम होतात मस्तपैकी.
आणि सगळ्याच बायका तशा करतात बरं का, सगळ्याच.
हा, मग सगळ्यांचे असं दिसत नाही.
दिसत नाही पण मध्ये मध्ये जेव्हा ऍड येतं त्या किचन मध्ये जातात.
हा, मध्ये मध्ये जातात इकडे ऍड, मध्ये ऍड आली की इकडे जातात त्या.
हा,
का इकडे जेवणाला सुरुवात झाली आमच्याकडे. अशा आता ब्रेडचे छोटे छोटे तुकडे केले नाहीत, मस्त बटर ब्रेड आहे, बटर ब्रेड. लसूण वगैरे आल्यात माझ्याकडे, माझ्या ताटात मला आवडणाऱ्या. आणि इकडे बाकीच्यांची ताटं भरतायत आता. लाल सांडायला लागले, लाल बाबा.
काहीतरी वेगळं आहे, तुम्ही पण बनवून बघा.
हो, काहीतरी वेगळं आहे.
आंघोळ करून घेऊ दे, मार्केटला जायचं.
लाल सांडायला लागली एवढा जेवणात.
तुम्हाला जेवण पण मीच वाढू. आता फक्त घास भरवायचा राहिलाय.
तर डाळ वगैरे चांगली मस्त घट्ट आहे.
तडका दिलेला.
काहीतरी कॉम्बिनेशन बघा, डालीला तडका दिला नाही नाही चिकन आणि ब्रेड. इकडे विनायक मालेची लागलेत आज नवीन आलेली ती. तर मित्रांनो, ही होती आपली छोटीशी घरातली व्हिडिओ. तर ही तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय, टाटा.